रविराज देसाई दादा यांच्या शुभ हस्ते आरल गावच्या दोन साकव पुलाचे व रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन संपन्न. महाराष्ट्र राज्याचे राज्य शुल्क मंत्री आणि सातारा जिल्हा व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य श्री शंभूराज देसाई साहेब यांच्या प्रयत्नातून आरल गावच्या दोन साकव पुलाचे व रस्त्याच्या कामाचे मोरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री रविराज देसाई दादा यांच्या शुभ हस्ते व मान्य श्री रंगनाथ पाटील सरपंच, सौ कमल पवार ग्रामपंचायत सदस्य, श्रीमती संगीता कदम सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री विलास कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे व्यवस्थापक श्री जगन्नाथ पवार, श्री तानाजी पवार, श्री रवींद्र यादव, श्री हनुमंत पवार, श्री किसन पवार, श्री मोहन पवार, श्री संजय पवार, श्री राजू पवार, श्री अंकुश कदम, श्री नरेश कदम आणि सर्व महिला आघाडी आरल चापोली या सर्वांनी भूमिपूजन कार्यक्रमाचे व्यवस्थापन केले.